माणूस क्षणाचा सज्जन आणि युगाचा दुर्जन असतो. माणूस क्षणाचा सज्जन असतो आणि युगाचा दुर्जन असतो. आणि ह्या सज्जनपणाच्या क्षणात फार मोठं सामर्थ्य आहे. त्या क्षणात तो नेहमीचा साधा शूद्र स्वार्थी मनुष्य राहत नाही, तर व्यवहाराचं काटेरी कुंपण ओलांडून त्याचं मन पलीकडे जातं, जिथं काहीतरी चांगला निरपेक्ष सुगंध त्याला खुणावीत असतो. आणि हे सज्जनपणाचे क्षण माणसाच्या आयुष्यात वाढावेत म्हणून धर्म, साहित्य आणि संस्कृती शतकानुशतके प्रयत्न करत आहे. आणि धर्माच्या नावाखाली संस्कृतीचं जतन करणं म्हणजे काय, हे राज्यामध्येच नव्हे, देशामध्येच नव्हे, तर जगाला दाखवून देणाऱ्या शहराचं नाव पंढरपूर आहे, की जिथं जातीपातीच्या पलीकडं, अंधश्रद्धेच्या पलीकडं जाऊन माणसाला माणसाशी अधिक जवळ केलं जातं. हजारो वर्षापासून करोडो लोक इथं येतात, पण कुणीही म्हणत नाही की मला देवानं असं करायला सांगितलंय आणि मला देवानं तसं करायला सांगितलंय. अत्यंत भक्तिभावाने या पंढरपूरच्या वाटेवरती सगळे वारकरी असतात. आणि त्यामध्येच साहित्याची एक दिंडी अखंडपणे तेवत ठेवण्याचं काम साहित्य परिषद करत असते.